क्रमांक 77.
आता आपण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे गणेश उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज थेट आमगाव रिसामा इथे श्री गणेशाय क्रीडा मंडळातर्फे आज दौड स्पर्धेचे आयोजन केलेले होते. त्याच माध्यमातून विविध क्षेत्रातील मुलांनी इथं भाग घेतलेला आहे. त्याच माध्यमातून नागपूरला सुद्धा इथे खेळाडू उपस्थित झालेले आहेत. थेट आपण इथं कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण थेट बातचीत करणार आहोत. रिसामा इथे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, कसं पाहता, काय सांगाल?
ह्या श्री युवा गणेश क्रीडा मंडळातर्फे आज जे दौड स्पर्धा मुलामुलींकरता ठेवण्यात आलेली होती, आयोजित केली होती, हे कार्यक्रम आम्ही मागील कित्येक वर्षापासून हे कार्यक्रम राबवत आहोत. या मंडळाच्या वतीने अनेक उपक्रम, सामाजिक उपक्रम असतील, शैक्षणिक उपक्रम असतील, आरोग्यविषयक असतील, अशा अनेक योजना, ह्या अनेक कार्यक्रम, रक्तदान शिबिर, असे जे आमच्याकडून चांगले कार्य करता येईल आणि गणेश मंडळाच्या या उत्सवानिमित्त जे जे आपल्याला चांगलं करता येईल ते एक मंडळ करत आहे, करत राहणार आहे.
अजून काय सांगाल युवकांसाठी नवीन म्हणजे मार्गदर्शन आपण कार्यक्रम ठेवता, युवकांना काय मार्गदर्शन द्याल?
मी युवकांना मार्गदर्शन करण्याचे इतकं मोठं माझे मी इतकं मोठा नाही, परंतु मी युवकांना सांगेन की जी आजची जी ही पिढी आहे ही कुठे ना कुठं भरकटलेली आहे. यांना योग्य मार्गदर्शन किंवा यांना योग्य मंच किंवा स्टेज आणि त्यांना आपण एक संधी म्हणू शकतो, ह्या संधी उपलब्ध करून देण्याचं हे जे सामाजिक स्तरावर जे सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा पॉलिटिकल कार्य नेते मंडळी आहे, यांनी या युवकांकरता काही ना काही हे जे उपक्रम हे राबवलेलं पाहिजे. आणि युवकांना मी विनंती करेन की हे नशाच्या किंवा व्यसनाच्या आहारी न जाता आपले शरीर कसं सुदृढ होईल आणि आपण ह्या देशाच्या आम्ही कामी कसे येऊ शकतो किंवा पोलीसमध्ये किंवा अन्य रिझर्व्ह फोर्स असेल, बटालियन असेल, कमांडो ट्रेनिंग असेल, NSG असेल, SPG असेल, अशा याच्यामध्ये पोलीस याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने जाऊ शकतो आणि आपलं सिलेक्शन कशा पद्धतीने होऊ शकतं, त्याकरता कडी मेहनत करून या युवकांनी संघर्ष करायला पाहिजे, मेहनत करायला पाहिजे आणि सतत परिश्रम करून आपलं व आपल्या परिवाराचे, आपल्या आईवडिलाचे नाव उज्ज्वल करावं, या देशाचे नाव उज्ज्वल करावं, हीच या युवकांच्या आजच्या प्रसंगी मी सांगू शकतो.
तर निश्चितच बघितला कशा प्रकारे आमगाव रिसामा इथं गणेश उत्सव मंडळातर्फे इथं कार्यक्रम आयोजित केलेले होते आणि आयोजकांनी थेट सांगितले आहे की कशा प्रकारे कार्यक्रम करायला पाहिजेत आणि जे आमगाव गणेश मंडळ यांच्यातर्फे क्रीडा उत्सव मंडळातर्फे मुलांकरिता दौड स्पर्धेचे आयोजन केले आहे आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी विद्यार्थ्यांना आणि मुलांना सुद्धा मार्गदर्शनच्या प्रेरणा देत इथं कार्यक्रमाचे आयोजित केले आहे. त्याचप्रमाणे इथं भाग घेतले विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण थेट बातचीत करू. मुलींसाठी दरवर्षी कार्यक्रम केले जाते. थेट आपण आता आज आमगाव इथे आलेले आहोत. आमगाव इथे रनिंग स्पर्धेचे आयोजन केलेले होते. त्याच माध्यमातून फर्स्ट, सेकंड आणि थर्ड मुलं आणि मुली यांनी उत्तीर्ण झालेले आहेत. ते आपल्या सोबत आहेत. थेट आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल दादा, कितवा नंबर आलाय तुझा?
माझा पहिला नंबर आला आहे.
कुठे राहते, काय नाव आहे आणि इथपर्यंत तू कसं काय पोहोचला?
माझं नाव नागराज कुरसने. मी नागपूरवरून आलो आहे. मी नागपूरमध्ये स्पर्धा धावत असतो नेहमी. तर मला फोनच्या माध्यमातून कळालं की आमगावमध्ये मॅरेथॉन आहे. तर मग काल आम्ही सायंकाळी आलो होतो इथे. काल इथे राहण्याची सोय केली यांनी आणि राहण्याची सोय, जेवणाची पण रात्री सोय होती इथे. स्पर्धा पण चांगल्या प्रकारे झाली, खूप आनंद झाला.
काय सांगशील, भाग घेतलास, तू कितवा क्रमांक आला तुझा?
माझा सेकंड क्रमांक आलेला आहे.
कसं वाटतंय, काय सांगशील आणि युवक जे मुलं आहेत त्यांना काय आवाहन करशील?
मी हेच आवाहन करशील की आम्ही लोक जसे स्पर्धा खेळतो आणि लहान मुले आम्हाला बघून ते स्पर्धा खेळणार.
काय सांगाल, आपण कुठून आला, काय नाव आहे आपलं?
माझं नाव रिया धोतरे आहे. मी गेल्या 4 वर्षापासून धावते. नागपूरवरनच आली आहे, नागपूरचीच आहे प्रॉपर. आणि या मंडळांनी खूप चांगलं आयोजन केलं या कॉम्पिटिशनचं. मी म्हणते प्रत्येक वर्षी झालं पाहिजे आणि प्रत्येक वर्षी आम्ही यायला पाहिजे, जेणेकरून बाकीच्या खेळाडूंना पण प्रोत्साहन मिळणार.
आपण आज आमगावला आलात, नागपूरमध्ये राहतात, कसं काय आपल्याला निमंत्रण आलं?
काही दिवसांपूर्वी जे पॅम्पलेट होतं या अकॅडमीचं, या मंडळाचं, ते आमच्या व्हॉट्सअपवर वगैरे आलं आणि आम्ही त्यावर कॉन्टॅक्ट केला. त्यांनी सांगितलं, त्यांनी सगळे अरेंजमेंट्स करून दिले आणि अरेंजमेंट्स पण चांगल्या प्रकारे केले. राहण्या खाण्या पिण्याचं काहीच टेन्शन नव्हतं. आम्ही आलो आणि आता कॉम्पिटिशन पण चांगल्या प्रमाणे झाली.
काय सांगशील, दुसरा क्रमांक आला, कसं वाटत आहे तुला?
मला खूप छान वाटत आहे. मला दुसरा क्रमांक आलेला आहे. मी खूप वर्षानंतर आता गॅप देऊन चालू केलेलं आहे. त्यांनी ऑर्गनाईज पण खूप छान केलेलं आहे. असं कुठे होत नाही, पण त्यांनी आम्हाला राहायची व्यवस्था, जेवणाची वगैरे व्यवस्था, खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे आम्हाला. असंच नेहमी करत राहू, आम्ही नेहमी येत राहू इथे.
कुठे राहते तू?
आम्ही प्रॉपर नागपूरलाच राहतोय.
कसं काय नागपूरमधून आपल्याला आमगावला थेट आलेला, कसं काय वाटतंय आपल्याला?
खूप वेगळा एक्सपिरियन्स मिळालेला आहे. बाहेरच्या छोट्या रेसा धावणं म्हणजे यांनी बोलवलं आम्हाला, कॉम्प्लेट पाठवले की तुम्ही या. आम्ही त्या कॉन्टॅक्ट करून आम्ही इथे नागपूरवरून इथे आमगावला आलेलो आहोत.
काय सांगशील, आज तू कुठेतरी नंबर पटकावलेले आहेत, बाकीचे मुलं भाग घेत असतात, त्यांना काय सांगशील तू?
त्यांना असेच त्यांनी ऑर्गनाईज करत राहावं आणि
काय नाव आहे तुझं?
माझं नाव समीक्षा विनोद मुन.
तर निश्चितच बघू शकता कशा प्रकारे नागपूर येथे राहणारे व्यक्ती थेट आमगावला आले आणि त्यांनी पहिला, दुसरा आणि तिसरा नंबर पटकावलेला आहे आणि बक्षीसही सुद्धा जिंकून गेलेले आहेत. सरोज कावळेसह NewsPrabhat मीडिया, गोंदिया.